प्रयत्न करायचा, चांगला प्रयत्न करायचा, जातोय, बसतोय, उठतोय, असू द्या, कीर्तनामध्ये सुद्धा सूट द्यायला पाहिजे. हां, सूट द्यायला पाहिजे. आम्ही वाईला गेलो होतो, 12 तास कीर्तन होता चैतन्य महाराज 12 तास, 12 तास कीर्तन होता. आणि मी सुद्धा अगदी आमची दिंडीची प्रस्थान झालं ते सोडून गेलो, बोललो तिथं जाऊया आणि तिथला एक अनुभव मिळेल 12 तासाचा. 12 तास कीर्तन, कीर्तनकार एकच, पकवाज बदलू शकतात, टाळकरी बदलू शकतात. मी सुद्धा फेटा बांधून मस्तपैकी ते पाठीमागे उभा राहिलो होतो, 6 तास उभा होतो. 6 तासानंतर पाठीमध्ये त्याला यायला लागल्यानंतर मग मी सुद्धा बसलो. पण चैतन्य महाराज निंबोडे बरोबर 12 तास, 12 तासाच्या पुढे 13 तास गेलेत आणि एक पकवाजा मात्र कायमस्वरूपी त्यांनी कीर्तन केलं, म्हणजे 12 तास. आपण सुद्धा 2 तासामध्ये थोडीशी सूट दिली तर हरकत नाही. हां, सूट द्यायलाच पाहिजे. कारण का काय, आपण प्रत्येकजण कोणता कोणता तरी व्यवसाय करतो, कोण कामधंदा, तुमच्याकडचं तर काम अगदी फार काहीच आहे, गवंडी काम, दिवसभर बसायला भेटत नाही उन्हातानामध्ये. मग असे माणसाला जर दोन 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 तीन तीन तास जर उभा ठेवला तर त्यांना सुद्धा सूट द्यावी. त्यांनी ताल ठेवून अगदी आरामात बसायला चालत ते महाराजांना मगाशी बघले त्याला झालाय. हां, असू द्या. ते म्हणजे प्रत्येक मला एकच सांगायचं आहे, थोडा राग मानून घेऊ नका. जो एक घरामध्ये एक जर मालकरी असेल, एक जर मालकरी घरात असेल तर दुसरा मालकरी केल्याशिवाय मरू नका. दुसरा कोणतरी मालकरी करा, मुलाला करा, नाही होत नातवाला करा, नातू होत नाही आपल्या भावकीतल्या एकाला करा, पण एक वारकरी करूनच मारा, नाही तर कसं मरू नका. मी सांगत असतो का, ही पुढे चालवायला पाहिजे का नको, परंपरा चालवायला पाहिजे. ही परंपरा अविरत कशी चालवणार आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आता आपला जो संप्रदाय थोडासा कठोर वाटेल, परंतु सहज चाललाय, सहज सहज चाललाय. हा, कोण कुणाला टाळकऱ्याला का बोलवायला जात नाही, का कोणाला शिकवायला जात नाही, पण तो आपोआप आपोआप होत चाललाय. हा, एकाच एक मागणं, एकाच एक मागून, एकाच एक मागून होत आहे. म्हणून लहान मुलांना फार जपावं लागतात. लहान मुलांकडून आपण बोलून घ्यायला पाहिजे. आता आमच्याकडे जर गृहामध्ये लहान लहान मुलंच हरिपाठ बोलतात, चुकले तरी चालतील पण बोलतील. आता माझ्या श्रीरंगाला आणायला पाहिजे होता, तो आल्यानंतर तो बोलतो, मीच चाल बोलतोय, मीच म्हणणार. आणि आपण त्याला बाबा थांब जरा नको, तर त्याला राग येतोय. कारण का त्यांना बोलायला द्यायला पाहिजे आपण, कारण का त्यांना आपण जेव्हा पुढे करू तेव्हा पुढे हा प्रसार होईल, नाहीतर भविष्य काळामध्ये मात्र देव देश धर्म ही कार्यक्रमाची पत्रिका जी छापलेला एकदम परफेक्ट, एकदम मी वाचल्यानंतर पाहिला. आमच्याकडे असतात पत्रिका, तुम्हाला सांगतो, ती ठरलेलंच असतो. आमच्या येथे श्री भगवंत कृपेने अशा अशा ठिकाणी तिथीवरती कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे, ते अगत्य येण्याची कृपा करावी. आता ह्या कार्यक्रम पत्रिकामध्ये सुरुवातच अशी आहे, देव देश धर्म टिकवण्यासाठी जो उपक्रम चालू आहे अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्याला तुम्ही अगत्य येऊन भेट द्या, असं त्याचं उपक्रम. कारण का ही कथा कीर्तन माध्यमच असं आहे, कारण का भविष्यामध्ये देव देश धर्मावरती फार मोठी ग्लानी येणार आहे आणि ती ग्लानी येण्याच्या अगोदर आपली तयारी कशी पाहिजे.
म्हणून आनंदाने बसा, कुठे जा आनंदाने राहा. प्रपंचामध्ये सुद्धा माणूस आनंदी पाहिजे, प्रपंचामध्ये सुद्धा आनंदी पाहिजे. हा? जे मिळेल त्या समाधान मानायला पाहिजे. चित्ती असू द्यावे समाधान. परमार्थामध्ये सुद्धा समाधान ठेवायला पाहिजे आणि व्यवहारामध्ये सुद्धा समाधान ठेवायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीचं समाधान मानलं ना बस.